नमस्कार, शासन GR YouTube चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे आताची मोठी खुशखबर, सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात बंपर वाढ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. केंद्र सरकारने अखेर आठवा वेतन आयोग स्थापना करण्याची घोषणा केली आहे. याचा थेट फायदा देशातील कोट्यावधी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळणार आहे. तर 10 वर्षांनी वेतन आयोग स्थापन केला जातो आणि तो कर्मचारी व पेन्शनधारकाचे वेतन व पेन्शनमध्ये मोठे बदल घडवतो. सध्या सर्व केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना सातवा वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार वेतन व पेन्शन घेत आहे, जे 1 जानेवारी 16पासून लागू आहे. आता आठवा वेतन आयोग आपली शिफारस देणार असून त्या 1 जानेवारी 26पासून लागू करण्याची तयारी आहे. आठव्या वेतन आयोगामध्ये वेतनवाढीबरोबर किमान बेसिक पेन्शन 9,000 रुपयावरून 25,000 रुपये प्रतिमाह होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. फिटमेंट फॅक्टर हा या आयोगातील सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. हा एक मल्टीप्लायर आहे, ज्यावर वेतन आणि पेन्शनमध्ये वाढ ठरवते. उदाहरणार्थ, सध्याची पेन्शन 30,000 रुपये असेल आणि फिटमेंट फॅक्टर 2.5 असेल, तर नवीन पेन्शन 75,000 रुपये होऊ शकते. त्याचप्रमाणे सध्या किमान बेसिक पेन्शन 9,000 रुपये आहे. ती सरासरी 22,500 ते 25,000 दरम्यान जाऊ शकते. यावेळी वेतन आणि पेन्शनमध्ये सरासरी 25 ते 30% वाढ होण्याचा अंदाज आहे. वेतनवाढीबरोबरच महागाई भत्ता आणि इतर भत्त्यामध्येही वाढ होणार आहे. सध्या सातव्या वेतन आयोगाअंतर्गत महागाई भत्ता 50 टक्क्यापर्यंत पोहोचला आहे. त्यामुळे वेतन संरचनेत बदलांची गरज भासत होती. नवीन वेतन आयोग लागू झाल्यावर महागाई भत्त्याची गणना नवीन बेसिक सॅलरीवर होईल. त्यामुळे भविष्यातील प्रत्येक महागाई भत्ता वाढीचा परिणाम अधिक मोठा होईल. सातव्या वेतन आयोगामध्ये पे मॅट्रिक्समध्ये फिट करून पेन्शनची गणना करण्यात आली होती. रिटायरमेंटच्या वेळी असलेल्या ग्रेड पे आणि पे बँड आधारावर पेन्शन ठरवली गेली होती. आठव्या वेतन आयोगामध्येही जुन्या पेन्शनधारकाची पेन्शन नवीन फॉर्म्युलेनुसार ठरवले जाईल. 8 pay commission जाहीर झाल्यानंतर कर्मचारी वर्गात पेन्शन योजनेमध्ये बदल होणार का, यावर चर्चा सुरू आहे. बहुतेक कर्मचारी नॅशनल पेन्शन सिस्टीममध्ये आहे, तर काही राज्यामध्ये जुनी पेन्शन योजनेसाठी आंदोलन सुरू आहे. केंद्र सरकारने अलीकडेच युनिफाईड पेन्शन स्कीमचा पर्याय दिला आहे. त्यात कर्मचाऱ्यांना हमेशा पेन्शन मिळते. आशा आहे की वेतन आयोगाच्या शिफारशीसह या योजनेमध्येही सुधारणा होऊ शकतात. उदाहरणार्थ, NPSमध्ये सरकारचे योगदान वाढविणे किंवा हायब्रिड मॉडेल आणणे. त्यामुळे निश्चित पेन्शन आणि लवचिकता दोन्ही मिळू शकतील. धन्यवाद.